सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय. आज साखरवाडीकरांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे स्मारक तिथं झालं पाहिजे ह्यासाठी आजचा बावीसावा दिवस आहे. परंतु आज दुर्दैव असं वाटतंय की आज काय जरी झालं तर आम्हाला उपोषण मोर्चे काढल्याशिवाय आम्हाला प्रशासन न्याय देत नाही. अशा पद्धतीनं समाजामध्ये बी ह्या उपोषणाचं वेगळा हेतू करण्यात आलेला आहे. परंतु ज्यावेळी मी पेपर वाचला, मी यूट्यूबला बघितलं, त्यावेळी मी आर पी I तालुका सचिव प्रवीण शेळके त्या घटनास्थळी मी उपोषणाला भेट देण्यात आलो. त्यावेळी बघून खरंच साखरवाडींचा साखरवाडीकरांचा लढा अतिशय योग्य रीतीनं आहे आणि ह्याच्यामध्ये आपलीच बांडगुळी ह्या उपोषणाचा काहीतरी दिशा वेगळी करत असतात. माझे सगळ्याला हात जोडून विनंती आहे का मी काहीतरी समाजाचा देणकरी आहे. जर ह्यातून जर योग्य रीतीनं जर नाही आपल्याला न्याय मिळाला तर मी प्रवीण शेळके आमरण उपोषण केल्याशिवाय राहणार नाही. भले आमच्या बापासाठी आमचा जीव जाऊ द्या, आम्ही काय वैयक्तिक आम्ही जागा मागून त्याच्या बंगला बांधायचं नाही आम्हाला, पण संविधानकर्त्यांचं आज विषय असा आहे, जर कुणाला जर जागा नसेल तर तिथं सरकारी जागा घर बांधायला मिळते. मग बाबासाहेबांचं समार स्मारक बांधायला आम्हाला का जागा मिळत नाही? आमचा आमच्या संस्कृतीचा अंत घेऊ नका आणि ह्याचा काहीतरी वेगळं घडल. त्यासाठी जर नाही मला नाही मिळाला, बाबासाहेबांचं स्मारक बा उभा राहण्यासाठी नाही नाही मिळाला तर प्रवीण शेळके स्वतः आमरण उपोषण करतोय आणि त्यातून बी नाही नाही मिळाला तर आत्मदहन करतोय माझ्या बाबासाहेबांसाठी. पुन्हा एकदा सगळ्यांनी किती या मतभेद हे बाजूला ठेवा, राजकारण हे बाजूला ठेवा, सगळ्यांनी किती येऊन आपली सगळ्याची ताकद दावा, त्याशिवाय आपल्याला न्याय मिळणार नाही. पुन्हा एकदा जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय.